डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. करून जीवाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथील एका दलित कुटुंबात झाला. बाबासाहेबांना लहानपणापासूनच जातीभेदामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागला. त्या काळी अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या समाजातून येत असल्याने आंबेडकरांना प्रत्येक गोष्टीत अपमानास्पद वागणूक सहन करावी लागली. त्यांच्या शाळेत ते एकमेव दलित विद्यार्थी होते. त्यांना इतर विद्यार्थ्यांपासून वेगळे बसवले जायचे. भेदभाव आणि असमानतेचा सामना करत डॉक्टर आंबेडकर मुंबई विद्यापीठातून पदवीधर झाले. यानंतर ते MAसाठी अमेरिकेला गेले. कोलंबिया विद्यापीठात प्रवेश घेऊन तिथे त्यांनी PhD केली. यानंतर त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून MSc, DSc तर ग्रेज इन इथून बॅरिस्टर लॉ पदवी घेतली. ते भारतातील त्या काळातील सर्वात शिक्षित लोकांपैकी एक होते. विशेष म्हणजे आंबेडकर हे परदेशातून डॉक्टरेट पदवी घेणारे पहिले भारतीय होते. अस्पृश्यता आणि असमानतेची वागणूक सहन केल्यानंतर त्यांनी लहान वयातच भारतीय समाजातून या वाईट गोष्टीचे उच्चाटन करण्याचा निर्धार केला होता. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य दलित आणि समाजातील मागासवर्गीयांच्या उत्थानासाठी वाहून घेतले. ते संपूर्ण आयुष्य दुबळ्या लोकांच्या हक्कासाठी लढले. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्यानंतर देशाचे पहिले कायदामंत्री बनवण्यात आले. भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी त्यांच्याकडे सर्वात महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली. त्यांना संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष करण्यात आले. राज्यघटना तयार करण्यासाठी त्यांनी अनेक देशांशी सल्लामसलत केली. राज्यघटनांचा अभ्यास केला. त्यांना संविधानाचे जनक आणि राज्यघटनेचे निर्माते म्हटले जाते.